नमस्कार मित्रांनो, Royal Marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केंद्रीय गुप्तचर विभागात 455 जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात असून त्याच्या संदर्भातील सविस्तर अशी जाहिरात पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. मित्रांनो, केंद्रीय गुप्तचर विभागात 455 जागा ज्या भरल्या जात आहेत त्यासाठी फक्त 10वी जर आपण क्लिअर केली असेल तरीसुद्धा आपल्याला इथं सुवर्ण संधी मिळणार आहे. तर सविस्तर जाहिरात पाहूया, व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आपल्याला जर माहिती आवडली असल्यास शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता ह्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. Intelligence Bureau Bharti 2025 455 जागासाठी भरती आहे आणि 10वी पास तरुणांसाठी सुवर्ण संधी आहे. तर आता काय माहिती देण्यात आली आहे बघा. इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच IB गृहमंत्रालयाच्या अंतर्गत येत असते. Security assistant motor transport SAMT पदासाठी 455 जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवत आहे. तर मित्रांनो, तुम्ही अधिक माहितीसाठी आमच्या चॅनल आहे तर व्हॉट्सॲप किंवा इन्स्टा किंवा त्याचबरोबर टेलिग्राम ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा जॉईन करू शकता. तर यामध्ये बघा, आता परत पदाची संख्या 455, पदाची यादीसुद्धा इथं खाली देण्यात आलेली आहे. त्याची सविस्तर माहिती अशी आहे की सिक्युरिटी असिस्टंट मोटर ट्रान्सपोर्ट 455 जागा, शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, एकतर आपण 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, LMV वाहन चालक परवाना आणि किमान 1 वर्षाचा अनुभव आपल्याकडे असणं आवश्यक आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. या तीन पात्रता आपल्याकडे ॲप्लिकेशन करायच्या अगोदर असणं आवश्यक आहे, याची नोंद घ्या. आता वयोमर्यादा जर विचार केला तर 28 सप्टेंबर 2025ला, 28 सप्टेंबर 2025ला इथं वयोमर्यादा आहे 18 ते 27 वर्ष, SC STना 5 तर OBCना 3 वर्षाची इथं सूट देण्यात आलेली आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. SC STना 5 तर OBCना 3 वर्षाची इथं सूट आहे. आता ही गृहमंत्रालयाच्या अंतर्गत नोकरी असल्यामुळे ऑल इंडिया आपल्याला नोकरी करावी लागणार आहे, याची सुद्धा आपण नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर बघितला अर्ज करत असताना अर्जाचे शुल्क जर बघितलं, जनरल OBC आणि EWSसाठी 650 रुपये, SC ST ex serviceman महिलासाठी 550 रुपये इथं अर्जाचं शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. महत्त्वाच्या तारखा काय आहेत? ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 28 सप्टेंबर 2025 असून परीक्षाही नंतर कळवण्यात येणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्यामुळे आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरत असताना ईमेल आपला जो असणार आहे किंवा आपला मोबाईल नंबर जो असणार आहे तो व्यवस्थित द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी गृहमंत्रालयाद्वारे ह्या भरतीच्या संदर्भात जी पण माहिती आहे ती वेळोवेळी पुरवली जाणार आहे आणि ती आपल्याला वेळेत कळत राहिली पाहिजे. त्यासाठी मोबाईल नंबर आणि इतर माहिती व्यवस्थित भरायचं आहे. आता बघितलं जर आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना महत्त्वाची माहिती कशी आहे, जाहिरात पाहण्यासाठी इथं क्लिक करू शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशन आणि अधिकृत वेबसाईट पाहण्यासाठी सुद्धा आपण इथं क्लिक करू शकता. मित्रांनो, अधिक माहितीसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये ही संपूर्ण लिंक दिलेली आहे, ही लिंक आपण पाहू शकणार आहात, याची नोंद घ्यायचं आहे. लिंकवर जावा, लिंकवर जाईलनंतर आपल्याला फक्त त्या लिंकवर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर आपण इथं नेव्हिगेट किंवा रिडायरेक्ट आपल्याला केले जाईल. केल्यानंतर आपण संपूर्ण माहिती PDF वाचा आणि त्यानंतरच इथं अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, 10वी पास असलेल्या विद्यार्थी मित्रांसोबत किंवा आपल्या ग्रुपमध्ये हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा, जेणेकरून sarkarinokriची संधी आपल्या मित्रांना तयार किंवा तिथं सिलेक्ट होतील.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवनवीन माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.